आपण आता आहोत भारत पाकिस्तान बॉर्डरवर थांग विलेजमध्ये. या डोंगराच्या त्या दोन दोन्ही डोंगराच्या मध्ये एक नदी वाहते. त्या नदीच्या पलीकडे आहे पाकिस्तान आणि आप- त्या नदीच्या अलीकडे आहे भारत. भारताचा झेंडा दिसतो त्याच्या बॉर्डरवर, पाकिस्तान झेंडा कुठे दिसत नाही. प्लस हे जे डोंगर तुम्हाला दिसत आहेत माझ्या पाठी, ते देखील पाकिस्तान ऑक्युपाईड आहेत. सो आपण ॲक्च्युली खरोखर मला विश्वास बसत नाही आज भारत पाकिस्तान बॉर्डर आहोत.
रायगडच्या पेण येथील हितेश जाधव या एकोणतीस वर्षीय अवलियानं पेण ते लदाख हा मोटरसायकलवरून प्रवास करून एकवीस दिवसात तो पूर्ण केलाय. पेण ते लडाख या प्रवासाचा अभ्यास सातत्यानं गेली दोन वर्ष हितेश करत होता. या प्रवासादरम्यान त्याला अनेक कठीण समस्या, रोमांचक दृश्य, मोठमोठाल्या दरी, डोंगर आणि या दरम्यान राहणारे नागरिक व त्यांचं राहणीमान या सर्वांचा अभ्यास करत तो परतलाय. पंधरा जून ते सहा जुलै असा जवळजवळ साडेसात हजार किलोमीटरचा प्रवास हा मोटरसायकलवर करून हितेश जाधव पेणला सुखरूप पोचल्यानं मित्रांनी, नातेवाईकांनी आणि आईवडिलांनी त्याचं औक्षण करून स्वागत केलंय.
मित्रांनो, मी पोहोचलोय world's highest motorable road on earth, that is Umlingla. चोवीस फीटवर आपण आहोत आणि आणि मी पण आलो आहे. स्माइल बाय, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आपण अखेर पोहोचलोय. खूप अडचणी सामना करावा लागला, गाडी देखील पडली, पण अखेर उमलिंगला पार केलाय. I am proud of myself.
मी इथे सुधीर जाधव. अ, प्रत्येक मोटरसायकल स्वाराचं स्वप्न असतं की त्यांनी आपली मोटरसायकल लाईफमध्ये एकदा तरी लडाखला घेऊन जावी आणि आज ते स्वप्न मी पूर्ण झाले माझं आणि ते मी पूर्ण केले. एकवीस दिवसाची लडाखची माझी स्वारी होती, लडाखची ट्रिप होती आणि खूप अ, आज भावूक आहे मी. मला आज खूप मला आनंद होतोय की अ, माझं जे स्वप्न होतं आज ते पूर्ण झाले. कारण का ह्याचं प्लॅनिंग जे होतं, मी गेल्या दोन वर्षापासून माझी प्लॅनिंग चालू होतं. माझी इच्छा होती की करायचं आहे, कसं करायचं, काय होईल आणि काय अडचणी येतील आणि कसं मॅनेज करायचं, सर्व गोष्टींचं प्लॅनिंग मी याला दोन वर्षापासून मला करावं लागलं आणि आज ते एकवीस दिवसाची ट्रिप माझी आज पूर्ण होते. पेणवरनं सुरुवात केली होती. पेणवरनं आम्ही अं, गुजरात, राजस्थान आणि मग अ, हरियाणा, परत अ, पंजाब, चंदीगड अशी वेगवेगळे स्टेट्स करत करत जम्मू अँड काश्मीरला गेलो. जम्मू अँड काश्मीरला उधमपूर, त्यानंतर उधमपूर नंतर सोनमार्ग, तिथे आम्ही स्टे करत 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 एक पल्ला गाठत गाठत आम्ही अखेर लेहला गेलो. लेहमध्ये आम्ही स्वतःला ॲक्लिमटाईज करून घेतलं मी स्वतःला, कारण का तिथे आपल्याला एम एस म्हणजेच ॲक्यूट माउंटेन सिकनेस हा एक जो प्रकार आहे, त्याचा अर्थ असा असतो की आपण आप राहतो दमट वातावरणामध्ये आपल्या समुद्र तळापासून जवळ, पण ते तिकडे फीट जे असतात ते बारा हजार ते तेरा हजार ते एकोणीस हजार अल्टिट्यूडपर्यंत फीट, अल्टिट्यूड म्हणजे एकोणीस हजार फीट अल्टिट्यूड हाईटपर्यंत तिथे हाईट असते आणि आपल्यासारख्या माणसांना जे आयुष्यभर ज्यांचा जन्म हा समुद्र तळापासून जवळ झाला आहे त्यांना ते मॅनेज करणं खूप डिफिकल्ट असतं. वोमिटिंग होते, डोक्याला दु दुखणं होतं, उलट्या येतात, सिकनेस फील होतं. पण आम्ही लेहला मी ते एक दिवस घालवला आणि स्वतःला तिथे ॲक्लोमेटाईज करून घेतलं. खारदुंगलाला गेलो. खारदुंगला खूप तेरावा जगातला सर्वात हायेस्ट मोटरेबल रोड आहे, तो पार केला. त्यानंतर मी हुंडरला गेलो. हुंडरनंतर आम्ही थांगला गेलो. थांगमध्ये भारत पाकिस्तान बॉर्डरचं शेवटचं गाव म्हणजे आपल्या भारताचं आणि पाकिस्तानच्या बॉर्डरचं गाव थांग. या थांग विलेजला मी व्हिजिट दिली, तिथे लोकांशी भेटलो. थांगवरना मग परत हुंडरला आलो आणि हुंडरवरना मग पुन्हा पँगाँग लेकला गेलो. पँगाँग लेकला जवळपास चार डिग्री सेल्सिअसपर्यंत थंडी होती, कारण का पँगाँग लेक रात्री एवढा थंड होतो की हालत खराब होते आणि तिथे आपल्याला टेंटमध्ये झोपावं लागतं. तिथे कुठलाही सिमेंट किंवा आपल्यासारख्या वास्तू नसतात, तिथे टेंट असतं आणि टेंटमध्ये आम्हाला झोपावं लागलं. त्यानंतर आम्ही पुढे हानलेला गेलो. हानलेला जायचं उद्दिष्ट हेच होतं की जे स्वप्न माझं होतं ते म्हणजे उमलिंगला, जगातलं सर्वात हायेस्ट मोटरेबल रोड आहे आज उमलिंगला आणि तो आज मी पार केला. जवळपास एकोणीस हजार पेक्षा जास्त, एकोणीस हजार दोनशे फीट अल्टिट्यूड आहे त्याची आणि ती हायेस्ट आहे आणि जगामध्ये फक्त तीच जागा आहे जिथे रोडवर आपण मोटरसायकल आपली व्हेकल घेऊन जाऊ शकतो. ती पार केली आणि ते स्वप्न पूर्ण झाले. त्याच्याबरोबर उमलिंगला जाण्यासाठी कोटीलावरनं जावं लागतं. कोटीला जगातलं सहावं हायेस्ट मोटरेबल रोड आहे, तर तो देखील उमलिंगला करताना कोटीला देखील पार झाला आणि परत उमलिंगावरनं कोटीला करून परत रिटर्न आलोय. त्यानंतर पुढे आम्ही सरचूला गेलो. सरचू हा एक अशी जागा आहे तिथे कडाक्याची थंडी असते, म्हणजे जवळ जवळपास राहण्याच्या योग्यच नाहीये, तिथे देखील टेंटच असतात आणि टेंटमध्ये राहावं लागतं. सरचू पार केला. सरचू पार केल्यानंतर आम्ही मनालीला जाण्यासाठी बारालाचला पास आणि त्याबरोबर लाचुंगा पास हे one of the difficult passes आहेत. तिथे एवढा प्रॉब्लेम होतो की आपल्याला श्वास घेता येत नाही, अक्षरशः श्वास कोंडतो आपला आणि त्याबरोबर बर्फ पण असतो. प्लस तिथे रस्त्याचं काम चालू आहे, तर पूर्ण पास म्हणजे तेरा किलोमीटरचा जो पास आहे, तेरा ते पंधरा आणि पुढे परत बारा लाच पास तो पंधरा, म्हणजे जवळपास तीस एक किलोमीटर पूर्ण ऑफरोड आहे. आणि त्या टेरिबल ऑफरोडमध्ये आम्ही मोटरसायकल राईड केली. त्या ट्रक्स, त्या लॉरीज, त्याच्यामधनं मार्ग काढत काढत ऑफरोड करत गेलो. त्याच्यामध्ये मी जवळ दोन तीन वेळा पडलो देखील, पण पडल्यावर देखील हार मानली नाही आम्ही. मी उठलो, राईड केली आणि राईड पूर्ण केली. मनालीवरनं परत चंदीगड आणि चंदीगडवरनं पूर्ण तीन दिवस अजून पुढे आज एकविसावा दिवस आहे. असे टोटल एकवीस दिवसाची राईड आज पूर्ण झाले. जवळपास सात हजार पेक्षा जास्त किलोमीटर मी या मोटरसायकलवर राईड केली आणि आज ती राईड पूर्ण झाली आणि माझं स्वप्न पूर्ण झालं. उमलिंगलाचं, लेह लडाखचं, पँगॉंगचं, हानले, थांग या सर्व गोष्टी आज पार केल्या. खूप आनंद होत आहे आणि हे सगळं शक्य झालं हे आईवडिलांच्या आशीर्वादामुळेच आणि माझ्या मित्रांच्या प्रेमामुळेच. तर त्यांच्यामुळे जे शक्य झालं ते घरी मी रोज मला फोन लावायचे आणि मला विचारायचे, तू कुठे आहेस हितेश, कुठे आहेस? दिवसातून दोन तीन वेळा त्यांचे कॉल असायचे. त्यांना काळजी असायची. एक ठिकाण असं आहे हानलेमध्ये आणि हुंडरमध्ये मोबाईलला नेटवर्कच नसतं. तर हानलेमध्ये चार पाच दिवस विदाऊट नेटवर्क, पँगॉंगमध्ये देखील नेटवर्क नसतं. चार पाच दिवस विदाऊट नेटवर्क, त्यांना काळजी होती. पण विदाऊट नेटवर्क राहायचा पण एक <laughs> वेगळाच अनुभव आहे. आपण रोज मोबाईल खिशात घेऊनच फिरतो, पण ते पाच दिवस विदाऊट नेटवर्क राहण्याचा वेगळा अनुभव. एकदम सेक्लुडेड, म्हणजे एकदम दुर्गम भाग आहे तो. तिथे काहीच नाहीये, मतलब अं, तिथे आपल्याला जेवायला पण दुपारी भेटत नाही. तिथे आपल्याला जेवायचं असेल तर मॅगी खायची असते, मॅगी आणि पराठा बस. त्याच्या व्यतिरिक्त तिथे काही सुविधा नाही आहेत. पाण्याची देखील तिथे सर्व सुविधा नाही. लाईट संध्याकाळची जाते तिथे, पँगॉंगला संध्याकाळची लाईट जाते, तर तो एक अं, वेगळा विषय आहे. त्यामुळे तशा सिच्युएशनमध्ये राहणं आणि त्या थंडीमध्ये आणि परत एम एस, जे मी म्हटलं ॲक्यूट माउंटेन सिकनेस, त्याच्यामध्ये आपल्याला ऑक्सिजन आपला पुरवठा कमी होतो बॉडीमध्ये आणि त्यामुळे आपलं हेडेक होतं आणि त्या पोझिशनला तसं राहणं हे खूप डिफिकल्ट असतं. तर थँकफुली मला फक्त हेडेकच झालं, वोमिटिंग वगैरे झाली नाही आणि परत अल्टिट्यूड कमी आल्यावर मला नॉर्मल फील झालं. तर thank God for that. नशिबाने सगळं काही ठीक झालं, बॉडीने मॅनेज केलं आणि मेन गोष्ट हिमालयांनी साथ दिली. जवळपास तीन चार वेळेला गाडी पडली तरी देखील गाडीला काहीही झालं नाही. रॉक अँड सॉलिड, काही एक पंक्चर देखील झाला नाही. त्यामुळे हिमालयनचे देखील आभार मानायला हवे. रॉयल एनफिल्ड हिमालयन, माझी हिम्मी जिला म्हणतो मी, तिने देखील साथ दिली आणि बॉडीने देखील साथ दिली. आई वडिलांच्या आशीर्वादामुळे आणि मित्रांच्या प्रेमामुळेच हे शक्य झालं. धन्यवाद.